मालकांच्या उत्तरसाठी कार्यकर्त्यांमध्ये उत्साह, कार्यकर्त्यांच्या पसंतीचे नाव लिफाफ्यामध्ये बंद. भारतीय जनता पार्टीचे लक्ष लागलेल्या सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघासाठी कार्यकर्त्यांमधून पसंतीच्या उमेदवारासाठी शुक्रवारी मतदान झाले. मालकांच्या उत्तरसाठी मतदान करताना कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळाला. एकशे तेरा मतदारांपैकी एकशे बारा मतदान झाल्याची माहिती शहर अध्यक्ष यांच्याकडून मिळाली. उत्तरमध्ये कार्यकर्ते बंडाच्या तयारीत असल्याने यावेळी कार्यकर्ते आपल्या गटात पाहायला मिळाले. आमदार विजयकुमार देशमुख यांचे चिरंजीव डॉक्टर किरण देशमुख हे पूर्णवेळ ठाण मांडून असल्याचे दिसून आले. अक्कलकोट विधानसभा, दक्षिण सोलापूर विधानसभा आणि शहरमध्ये या मतदारसंघात पदाधिकाऱ्यांचे मतदान झाल्यानंतर सर्वांचे लक्ष उत्तर याकडे लागले होते. भारतीय जनता पार्टीचे निरीक्षक मकरंद देशपांडे यांच्या अध्यक्षतेखाली हे मतदान घेण्यात आले. शहर उत्तर विधानसभेसाठी यंदा भारतीय जनता पार्टीकडून विद्यमान आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विरोधात अनेक जण इच्छुक झाले आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.